इथे मी रव्याचा केक बनवते. आता इथे मी साखर घेतली, पिठी साखर अर्धा वाटी, आणि इथे दही घेतले आणि एक कप दूध घेतले आणि इथं अर्धा वाटी तेल घेतले, हे पण टाकू याच्यात. इथं आता हे सगळं मिक्स करून घेऊ चांगलं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे चांगलं फेटून घेतलं. इथे एक वाटी रवा घेतला, टाकू याच्यात, अर्धा वाटी मैदा आणि एक कोको पावडर घेतले. याला पण आपल्याला आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यात मैदा रवा टाकला की चांगले याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे असं, ताकी गुठल्या नाही राहिल्या पाहिजे याच्यात. तर एकदम चांगलं असं फेटून घेतलं याला, एकदम असं रिबीन पडते असं मस्त. आता याच्यात बेकिंग पावडर टाकूया. बेकिंग पावडर पहिलेच नाही टाकायची, असं टाकून याला असं फेटून घेऊया. थोडंसं दूध टाकूया आणि असं सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. इथं केकचं भांडं घेतले मी, इथं पेपर लावून घेतलाय आणि थोडीशी इथं मैदा छिडकला याच्यावर. आता हे टाकूया याच्यात. आता याला असं असं करून घेऊ. आता याच्यावर मी बदाम टाकते, असे काप करून घेतले बदामचे. तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असतील टाका तुम्ही. इथे मी पाच मिनटं झाली कढई गरम करायला ठेवली आहे. आता हे आपण झाकून ठेवूया आणि याला पस्तीस ते चाळीस मिनटं कमी गॅसवर हा केक होऊ देऊया. आता चाळीस मिनटं झाले, आपण केक चेक करूया. बघा किती मस्त बनलाय केक. आता इथे चेक करून घेऊ आपण. हे बघा लागत नाहीये सुरीला. आता याला मी बाहेर काढून घेते आणि थंड होऊ देऊ. आता हे थंड झालंय, आपण इथून सगळीकडून फिरवून याला काढून घेऊया. त्याला आपण पलटून घेऊया. हे बघा, आता बटर पेपर काढून घेऊ. पेपर काढून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा किती मस्त बनला आपला केक. हे बघा, आता याला पलटून घेऊ. तयार आहे आपला रवा चॉकलेट केक. बघा किती मस्त केक बनला आहे, एकदम मस्त. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.